प्रभाग क्रमांक तेराच्या उमेदवारांसाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भगीरथ भालके यांच्या प्रचार फेरीने वाढली रंगत. प्रभाग क्रमांक तेरा मधील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार नागेश काका भोसले व रुक्मिणी धनाजी धोत्रे यांच्या प्रचार फेरीसाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भगीरथ भालके व माजी नगराध्यक्ष सौ साधनाताई नागेश भोसले यांच्या उपस्थितीने प्रचार फेरीमध्ये रंगत वाढली. प्रत्येक ठिकाणी मतदार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक पदाचे उमेदवारांचे स्वागत व सन्मान करून आशीर्वाद देत होते. या प्रभागामध्ये भाजपने यापूर्वीचेच उमेदवारांना पुन्हा एकदा संधी दिल्याने तसेच या उमेदवारांविरोधात तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नागेश काका भोसले यांची उमेदवारी दाखल झाल्यामुळे संपूर्ण पंढरपूर शहराचे लक्ष या प्रभागाकडे लागले आहे. प्रभाग तेरा मध्ये विविध नेते मंडळी राहत असल्याने या प्रभागाकडे सर्व पक्षांचे लक्ष लागलेले असतानाच प्रचार फेरीसाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भगीरथ भालके व माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई नागेश भोसले यांची उपस्थितीमुळे कार्यकर्ते, महिला वर्गात उत्साह दिसून आला. प्रचार फेरीमध्येही मोठ्या प्रमाणात जनतेचा सहभाग व प्रतिसाद दिसत होता. ठिकठिकाणी होत असलेले स्वागत व मतदारांच्या पाठिंब्याने उमेदवार विजयी होण्याचे संकेत मिळत होते.